सन दोन हजार बावीस ते एकवीस मधील मुरबाड तालुका शेतकरी संघाने एकतीस मार्च पर्यंत घेतलेल्या पाचशे शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे आजपर्यंत न मिळाल्याने सदर शेतकरी लोकमित्र रमेश हिंदुराव यांच्या नेतृत्वाखाली आजपासून आझाद मैदानात उपोषणास बसले आहेत. त्यांच्यासोबत दत्तात्रय पांडुरंग भोईर, बाळू हरड, भास्कर बांगर, नारायण शांताराम चौधरी, दशरथ शंकर भोईर, भास्कर शिंदे, सुधाकर शेळके, पांडुरंग नागो दुधाळे हे शेतकरी आजपासून उपोषणाला बसले आहेत. दीपक मंत्री केसरकर यांनी या शेतकऱ्यांची भेट घेतली. शासन आपली मागणी लवकर पूर्ण करेल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांनी मुरबाड तालुक्यातील या शेतकऱ्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
आज या ठिकाणी आझाद मैदानात आम्ही स्वराज्य भात उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने मुरबाड तालुक्यातील भात खरेदी हंगाम दोन हजार वीस एकवीस मधील पाचशे शेतकऱ्यांना बोनस मिळावा यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. या उपोषणाचं मूळ कारण आहे, मुरबाड तालुका भात खरेदी संघाने सन दोन हजार वीस एकवीस मध्ये आमचं भात घेतलं. एकतीस मार्च पर्यंत भात घेतल्याच्या आम्हाला पावत्या दिल्या, मात्र पाणी असणे, लाईट जाणे, वारंवार पोर्टल बंद होणे या प्रक्रियेमुळे त्यांना काही ती ऑनलाईन प्रक्रिया करता आली नाही आणि त्याची या पाचशे शेतकऱ्यांची ऑनलाईन प्रक्रिया आमची जुलै महिन्यात केली गेली. त्यामुळे खरीपात भात घेऊन सुद्धा आम्हाला बोनस न मिळाल्यामुळे आमची नोंदणी रब्बीत झाली आणि रब्बीत बोनस नाही. मात्र यात शेतकऱ्यांचा कोणताही दोष नाही, ही संबंधित शासकीय यंत्रणा दोषी आहे किंवा त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आम्हाला या ठिकाणी बोनस मिळालेला नाही. तो बोनस मिळावा, पाचशे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोन हजार वीस एकवीस मधील बोनस मिळावा या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. माझ्याबरोबर आदरणीय दत्तात्रय पांडुरंग भोईर ज्येष्ठ शेतकरी, पांडुरंग नागो दुधाळे, सुधाकर गोपाळ शेळके, बाळकृष्ण लक्ष्मण आरट, मनोज धोंडू शेळके, भास्कर विठ्ठल बांगर, भास्कर आनंद विचे, दशरथ शंकर भोईर, नारायण शांताराम चौधरी हे हे व अजूनही शेतकरी आमच्या येत आहेत. हे सर्व शेतकरी आम्ही या ठिकाणी आजपासून बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. मागे सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही उपोषण केलं होतं, त्यावेळी आम्हाला माननीय नामदार छगन भुजबळ यांनी तुम्हाला बोनस देऊ, अशा राहिलेल्या शेतकऱ्यांना बोनस देऊ व त्यांच्यावरचा अन्याय दूर करू याबाबत आम्हाला आश्वासन दिलं. याबाबतच्या आश्वासनाचा अहवाल संबंधित ठाणे जिल्हा मार्केटिंग अधिकारी आणि महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह यांनी शासनाकडे पाठवलेला आहे. त्याच्यावर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्यावरील अन्याय दूर करावा अशी आम्ही सरकारला विनंती करतो.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.